नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? या प्रत्येक वेळेस मी नवीन नवीन डिझाईन्स बनवते. म्हणजे आता पण ही जी डिझाईन बनवली आहे थोडी युनिक, म्हणजे थोडी नवीन आहे. युनिक नाही म्हटलं जाईल, प्रत्येक लोकांचे डिझाईन्स माझ्यापेक्षा पण युनिक असेलच. पण या डिझाईनमध्ये मी जे ते चक्रीचे फुलं नसतात का पांढरेवाले, त्यासाठी खूप भीड लागून राहते जेव्हा गणपती आणि देवी नवरात्र आणि गणपती असते तेव्हा खूप भीड लागून राहते लोकांची. असे चक्रीचे फुलं तोडायचे तोडायचे, चक्रीच्या फुलांचा हार बनवायचा. सकाळी पहाटे उठलं की एक चक्रीच्या फुलांच्या झाडाला एकही फुलं लागून राहत नाही. असे भरभरून चक्रीचे फुलं लोक तोडून घेऊन जातात गणपती आणि देवीच्या वेळेस. आता बाहेर सिटीमध्ये जसं मुंबईमध्ये वगैरे असं होते की माहीत नाही, पण आमच्या छोट्या छोट्या शहरामध्ये, म्हणजे छोटे छोटेच गाव आहे आमचे, चंद्रपूर अशा वगैरे गावांमध्ये आम्हाला होतं. आमच्याकडे असं चक्रीच्या फुलासाठी खूप वेळासारखे सकाळी उठून तोडून देवासाठी घेऊन जातात, कारण की त्या सीझनमध्ये जर फुलं घ्यायला गेलो आपण मार्केटमध्ये तर त्याचा रेट खूप असतो. त्याच्यामुळे चक्रीचे फुलं मस्त तोडून घेऊन जातात आणि मस्त हार बनवतात देवासाठी. मधामधात पान टाकतात, मस्त चक्रीचे फुलं, असा जाड भक्कम हार बनतो चक्रीच्या फुलाचा. पण चक्रीच्या फुलाचा हारा हाराचं एक वैशिष्ट्य आहे की ते त्या दिवसापुरतंच असते. म्हणजे दुसऱ्या दिवशी त्या हारा म्हणजे तो हार टिकू शकत नाही दोन दिवस, तो रात्रभरपर्यंतच असतो. मग फुलून चिमून जातात ते फुलं. पण जो हार त्या वेळापुरता बनतो एक दोन तासासाठी, तो खूप भारी बनतो. हार खूप सुंदर आणि अप्रतिम वाटतो घातल्यानंतर देवाला या आपल्या देवी यायला वगैरे. तर मी आता ही डिझाईन बनवत आहे म्हणजे चक्रीच्या फुलांची. ऑलमोस्ट माझे पान रेडी झालेले आहे. आणि चक्रीच्या फुलाला एक असं असतं की पानं हिरवे असतात आणि त्याचे जे दांडी असतात ती लंबी, ती थोडी पोपटी कलरची मधून असते आणि ते पांढरे असतात चक्रीचे फुलं पूर्ण. आणि फूल जो असते त्या फुलाला म्हणजे पाकळ्या असतात, ती पाकळी एकसारखी नसते. पाच पाकळ्या असतात, पाचही पाकळ्या एकसारख्या नसतात, वेगवेगळ्या आणि डिफरंट डिफरंट शेप असतो त्याचा. मस्त असतात, मस्त गजबजून लागून राहतात चक्रीचे फुलं झाडाला. आता बाकी लोकांना माहीत आहे का माहीत नाही, चक्रीच्या फुलाला इंग्लिशमध्ये पण एक नाव आहे, ते मी जिथे आता हा व्हिडिओ टाकला आहे ना त्याच्या खाली बॉक्समध्ये लिहिलेलं आहे ते नाव मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर अशा प्रकारे असतात चक्रीचे फुलं जे मी करत आहे. मी प्रयत्न करते प्रत्येक वेळेस की प्रत्येक वेळेस माझ्याकडनं ओरिजिनल जे फ्लावर्स असतात ते बनवायचे.
त्याच्या कळ्या पण बनवल्या आहे चक्रीच्या फ्लावरच्या, ज्या मी आता बनवत आहे त्या त्या पण ऑलमोस्ट तशाच असतात, छोट्या छोट्या असतात चक्रीच्या फुलाच्या कळ्या. मी पूर्णपणे तसाच बनवायची प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटते, तसे बनले की नाही चक्रीचे फ्लावर्स, हे कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की चक्रीचे फ्लावरचे आणखी कुठल्या प्रकारे आपण बनवू शकतो. ॲक्च्युली हे फूल बनवताना माझ्याकडनं एक असं झालं आहे की माझा पांढरा जो कलर होता त्याच्यामध्ये मी आधी बऱ्याच डिझाईन बनवते ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक आकाशी कलरचा कलर मिक्स झालेला होता. तर मी तिथे व्हाईट आता मी काही टाकाय म्हणजे व्हाईट कलरमध्ये जर मी ब्रश टाकते तिथे आकाशी कलर साईडला लागून असतो, तर तो आकाशी कलर सेम या फ्लावरला लागत होता. त्याच्यामुळे थोडी डिझाईन व्हाईट म्हणजे चक्रीच्या फुलं व्हाईटच असतात, त्यात कुठलाच आकाशी कलर वगैरे नसतो. निसर्गाच्यामध्ये जर कलर दिलाच निसर्गाने तर नैसर्गिक समजून, आता असंच समजावं लागेल मला की माझ्या माझ्याकडून पण थोडं नैसर्गिकच झालेलं आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी होतं आणि माझ्याकडे एकच व्हाईट कलर उरलेला होता, व्हाईट कलर नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळे मग मला करावं लागलं सगळं. थोडं थोडं समजून घ्या आणि डिझाईन कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. येल्लो डॉट्स आणि त्याच्यावरती ब्लॅक कलरचा मधात हे असतो चक्रीच्या फुलाला मधात. मी प्रयत्न केला काढण्याचा. मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला चक्रीचे फुलं कसे वाटले आणि तुम्ही पण चक्रीच्या फुलाचा हार बनवता की नाही. आम्ही तर बनवतो, तुम्ही सांगा मला बनवता की नाही आणि बनल्यानंतर तो कसा दिसतो. आणि नसेल बनवत बनवून बघा, खूप छान लाग बनतो. Thank you, thank you so much everyone. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? या प्रत्येक वेळेस मी नवीन नवीन डिझाईन्स बनवते, म्हणजे आता पण ही जी डिझाईन बनवली आहे थोडी युनिक, म्हणजे थोडी नवीन आहे, युनिक नाही म्हटलं जाईल.